राहुल नाश्ताचा काय नाही, पण राहुल ऊन खातोय सकाळ सकाळीच.
ऊन खाते. हा.
हा गुहागरचा समुद्र किनारा आणि हा गुहागरचा समुद्र किनारा. गुड मॉर्निंग सगळ्यांचं, chandoskar vlog पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आता आम्ही तयारी करून नाश्त्यासाठी निघालो आहोत. बघू शकता राहुल, बघा राहुलची तयारी झालेली आहे.
Yes yes.
त्यामुळे मिष्टी घसा बसल्यामुळे गरम पाणी पिते. गुळण्या करणार होती पण गुळण्या करायला एवढा वेळ नाही आहे. आणि प्रथमेशला फ्रेश व्हायला प्रथमेशला भरपूर वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे असं ठरलं की तुम्ही जाऊन पुढे जाऊन नाश्ता करा. तर आम्ही जातो आता, निघतोय, बघूया आपण तिथे नाश्ता कसा मिळतोय. राहुल नाश्ताचा काय नाही, पण राहुल ऊन खातोय सकाळ सकाळीच.
ऊन खाते. हा.
व्हिटॅमिन डी, डी व्हिटॅमिन
बरोबर ना?
हा डी व्हिटॅमिन डी व्हिटॅमिन मिळणं महत्वाचं आहे, कोणतं आहे ते महत्वाचं नाही.
ठीक आहे, ठीक आहे. ओके. हां हां.
आणि आता आम्ही आलो आहोत एका कॉलेजमध्ये, तात्यासाहेब खरे वाणिज्य पार्वतीबाई गुरु ढेरे कला आणि महेश जनार्दन भासले, भासले नाही भोसले, पण त्याचा मात्रा पडलाय. ते विज्ञान विद्यालय असं आहे गुहागरमध्ये. पडलं, त्याचा मात्राच पडलाय. तर हे कॉलेज आहे कला विज्ञान असं आहे एकंदरीत. असं तुम्ही ग्राउंड पण बघू शकता, मस्त खेळण्यासाठी पण त्यांना मस्त जागा आहे. या साईडला असं मस्त की डोंगर आहे, डोंगर पोखरून College बनवलेलं आहे.
No.
Yes.
त्याला मस्त क्रिकेट खेळायला, व्हॉलीबॉल आणि हे कॉलेज. अशा वातावरणामध्ये राहिलं असल्यामुळे ती जी गावची मजा आहे ती वेगळीच आहे आणि त्या जुन्या आठवणी पुन्हा ताज्या झालेल्या आहेत. तो जो आता तो पक्षीचा जो आवाज येतोय कदाचित तुम्हाला येत असावा, ती शांतता, पक्ष्यांची किलबलाट वगैरे वगैरे सगळं प्रकार, हा आनंद आहे, ही गंमत आहे कोकणातली. अं, एवढी एवढी अशी ना हिरवळ आहे आणि मला वाटतं साधारणतः हे पावसाळ्याच्या नंतर पाच सहा महिन्यानंतर आहेत. पावसाळ्यात तर आ- आहा फक्त हिरवं दिसतं, बाकी काही दिसत नाही इथं. आणि फक्त काळा डांबरी रस्ता, जुन्या काळामध्ये तो लाल रंगाचा रस्ता होता, मातीचा रस्ता होता. एवढा काय तो फरक दिसतोय बस. पण हीच मजा आहे कोकणातली. ही पण एक प्रकारची जुनी आठवणच आहे. अं, मला वाटतं त्या काळी स्टंप हाच हाच स्टंप होता आमच्यासाठी. हे दगडं होते किंवा टायर लावायचो, गाडीचा टायर लावले जायचे आणि त्याचा वापर आम्ही स्टंप म्हणून केला जातो. परत त्याच्यानंतर ना अं, अजून एक अशी गंमत होती की बॅट नसायची आमच्याकडे.
O. O.
अं, तर ती नारळाच्या ज्या झा झावळ्या असतात, तर त्या झावळ्याचा जो मधला जो अं, फांदीसारखाच बोलू शकतो आपण, तर त्याचा बॅट म्हणून पण आम्ही वापर केलेला आहे.
शकतो ज्ञानी प्रकृती या ठिकाणी केतन मॅडम सोबत आलेले आहेत त्यांनी आणि त्यांचं जे काय.
आणि या सर्वांसाठी N S S एक N S S clap. N S S clap goes.
आहोत एका अशा पॉइंटवर की जिथून संपूर्ण समुद्र किनारा, संपूर्ण समुद्र, वस्ती सगळं दिसतंय.
आणि या बीचला ब्लू फ्लॅग पायलट स्टेटस असा दर्जा सुद्धा मिळालेला आहे.
हं?
ब्लू फ्लॅग पायलट स्टेटस ना?
हो. हा गुहागरचा समुद्र किनारा. बोटी दिसतात का तुम्हाला? या इथे बोटी आहेत. बीच. काय रंग आहे बघ ना, कसला कचकचीत क्लीन वाटतो, फुल क्लीन.
जायचं आपल्याला समुद्रकिनारी. ही अजून एक शाळा, जीवन शिक्षण शाळा, गुहा गुहागर क्रमांक नंबर एक. वातावरण बघा कसलं आहे, खूप सुंदर शाळा आहे. ग्राउंड.
एक पाऊल.
ही सुपारीची झाड आहेत, सुपारीची. हा, आम्ही आता चाललोय गुहागर बीच जवळ, ज्याची तुम्ही सगळे आतुरतेने वाट बघत आहात. आपण सगळेच आतुरतेने वाट बघत आहोत. आणि सनसेट बघायला मिळेल की माहित नाही, कारण आम्हाला पण निघायचंय. सहा वाजता इथून निघायचंय. बीच जवळ आपण आलेलो आहोत आणि हा गुहागरचा समुद्र किनारा. हा बीच आहे. थोडं लांब सडक आहे आणि मुळात गर्दी नाहीये जास्त. माझा आवाज येतोय की माहित नाही, कारण अं, वारा खूप आहे सुटलेला. तो तिथपर्यंत एवढा पसरलेला आहे. तिथे काही माणसं आहेत, एन्जॉय करतायत. तिथे राईड्स पण आहेत त्या ठिकाणी. काही राईड्स आहेत. हा? इकडे ये, तू आहेस तिथे. सनसेट पॉइंट जवळ आलाय, पण अं, आपल्याला तो बघता येईल की नाही याची काय गॅरंटी नाहीये. इथे टांगे सुद्धा आहेत, त्या साईडला बोट्स आहेत जे तुम्हाला एन्जॉय करायला मिळतात. या बीचची खासियत म्हणजे हा बीच खूप स्वच्छ आहे, सुंदर आहे. आणि इथली जी नगरपंचायत आहे किंवा अं, जे इथलं सांभाळणारी जी आहेत संस्था वगैरे जे आहेत, त्यांनी जाणून बुजून ठरवून असं केलेलं आहे की इथे इथला जो बीच आहे तो स्वच्छच ठेवायचा आहे. इथे कुठलाही क- प्रकारचा कचरा बिचरा आपल्याला दिसता कामा नये, अशा पद्धतीने ठेवलेलं हे बीच आहे.
आता ते लोक संस्थांना काम देत आहेत किंवा इतर लोकांना काम देत आहेत, पण तीच गंमत आहे आणि तीच काय बोलतात त्याचा जो फायदा आहे हा सर्व पर्यटकांना झालेला आहे, कारण इथे बीच खूप सुंदर आणि स्वच्छ आहे.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.